VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. ही आहे नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यामध्ये असलेल्या खापरखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील दहेगाव रंगारी ग्रामपंचायत. तसे बघितले तर या गावामध्ये ग्राम स्वच्छता अभियान, राष्ट्रसंतांचे विचार, कीर्तन होते. परंतु दहेगाव रंगारी गावात भाजप, राष्ट्रवादी व काँग्रेस पक्षात अंतर्गत चढाओढ, राजकीय सूडबुद्धीचे राजकारण नेहमी बघायला मिळते. परंतु येथे भाजपा सत्तेत आल्यानंतर या गावात दलित आणि बौद्ध समाजावर अत्याचार, अन्यायाच्या तक्रारी पण वाढल्या. त्याचबरोबर राजकीय पुढाऱ्यांचा या तक्रारीच्या संदर्भामध्ये खापरखेडा पोलीस स्टेशनमध्ये हस्तक्षेप वाढल्याने या गावातील दलित अत्याचाराच्या रिपोर्ट दाबण्याचा प्रयत्न खापरखेडा पोलीस नेहमीच करतात असा आरोप आता जनतेतून होत आहे. atrocityचे गुन्हे दाखल होऊ नये यासाठी राजकीय पुढारी हस्तक्षेप करताना दिसतात. नुकतीच आज सकाळी खापरखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील दहेगाव रंगारी येथील रामचंद्र लुटारू मनगटे यांना जादूटोणा करीत असल्याचा आरोप करीत काही लोकांनी त्यांच्या घरावर लाठ्या काठ्या घेऊन व दगडे व विटांचा मारा करीत घर व गाव सोडून जा अन्यथा जीवे मारू अशी धमकी देण्याची घटना घडली. तक्रारकर्ता रामचंद्र मनगटे यांनी खापरखेडा पोलीस स्टेशनला तक्रार दिली असता त्यांनी सांगितल्याप्रमाणे रिपोर्ट न घेता खापरखेडा पोलीस NC matter बनून हे प्रकरण दाबत असल्याचा आरोप रामचंद्र मनगटे यांनी VANSH NEWS चॅनलवर बोलताना केला आहे. सदरची घटना ही पुरोगामी महाराष्ट्राला लाजीरवाणी आहे. राज्याचे गृहमंत्री तसेच उपमुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यामध्ये दलित अत्याचाराच्या अशा घटना घडणे आणि atrocityचा गुन्हा दाखल न करणे हेही गृह खात्याला कलंक लावणारी घटना आहे असेच बोलावे लागेल. जातीने चांभार असलेल्या रामचंद्र मनगटे यांना गाव सोडून जाण्याचा दबाव हा महाराष्ट्राला खरोखरच लाजीरवाणा आहे आणि खास करून फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्यामध्ये अशा घटना घडणे हे सुद्धा दुर्दैवीच आहेत. अति तात्काळ देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेमध्ये लक्ष घालून या प्रकरणावर योग्य ती कारवाई करण्याचे आदेश गृह खात्याच्या माध्यमातून त्यांनी खापरखेडा पोलिसांना द्यावे अशी अपेक्षा आहे.
पुरोगामी महाराष्ट्र म्हटलं की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं म्हटलं जाते. मात्र पुरोगामी महाराष्ट्रामध्ये दिवसेंदिवस ॲट्रॉसिटीच्या घटना वाढत चाललेल्या आहेत. नेमका काय प्रकार घडलेला आहे तो आपण जाणून घेणार आहोत या बातमीच्या माध्यमातून. नागपूर जिल्ह्यातील सावनेर विधानसभा क्षेत्रांतर्गत येणाऱ्या दहेगाव ग्रामपंचायत परिसरामध्ये आज आपण पोहोचलेलो आहोत. तर दहेगाव ग्रामपंचायतमध्ये असा काय प्रकार घडलेला आहे ॲट्रॉसिटीचा, त्या संदर्भामध्ये आज आपण माहिती घेणार आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत आहेत मनगटे काकाजी. आज आपण मनगटे काकाजींकडनं आपण हे जाणून घेणार आहोत. काकाजी, सर्वात आधी तर मला आपल्या चॅनलवर तुमचं पूर्ण नाव सांगा.
जी, माझं नाव रामचंद्र लटारू मनगटे आहे.
बरं, तुम्ही कुठे ड्युटीवर होत्या?
मी आधी WCLला सिलेवारा क्षेत्रामध्ये होतो, 15मध्ये रिटायर झालो.
बरं, आता रिटायरमेंट झाल्याच्या नंतर नेमका काय प्रकार घडलेला आहे आणि तुमच्यासोबत असा जातीवाचक काय प्रकार घडलेला आहे?
इथे मी 15पासून राहायला आलो, हे घर मिळाल्यामुळे, आणि मी शांततेने राहत आहे. राहत असताना सकाळी मुलीला शाळेत घेऊन गेलो आणि आल्यानंतर नातीला तयार करायचं तेव्हा मी वर गेलो. वर गेलो तेव्हा हे बाजूचे लोक राजू चंदनकार, शालू चंदनकार आणि तिचा मुलगा पम्या चंदनकार हे निघून यांनी मला शिव्या दिल्या, असली शिव्या देणं चालू केल्या. माता चौदा तुझ्या आईले तो असे शब्द वापरले आणि ते म्हणाले, तू आमच्या घरा शेजारी राहून शनी माझ्या मुलाला त्रास देऊन राहिला, तू तांत्रिक आहे, तंत्रविद्या करत असते, माझ्या मुलाला त्रास होत आहे आणि तुमच्या चंबाट्या इथून तुम्ही घर खाली करा आणि तू केव्हा सुधारला, ढोर खाण्यावाले लोक केव्हा सुधार झाले, केव्हापासून तुम्ही भक्ती मार्गात लागले, असे शब्द वापरायला लागले ते.
म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला एखाद्या जातीवर शिव्या दिल्या आणि ढोर खाये चांभारडे, तुम्ही केव्हापासून सुधारले, अशा पद्धतीनं तुमच्यावर जेव्हा आरोप झाले तर त्यावेळेस तुम्ही नेमका पोलिसांना फोन वगैरे केला होता का?
जी
खापरखेडा पोलिसांना मदत मागितली का?
जी, त्यावेळेस शिवा जेव्हा दिले यांनी आणि शिवा दिला, मारायला धावलं, दगड मारला त्याच्या मुलांनी. त्यानंतर मी 112वर फोन केला पोलीस स्टेशनला, त्यांनी येतो म्हणून सांगितलं. नंतर मग ते काही वेळानं आले. आल्यानंतर त्यांनी विचारपूसना केली आणि मला सोबत घेऊन गेले. मला खाली खापरखेडा पोलीस स्टेशनला घेऊन गेले ते.
कुठे घेऊन गेले? खापरखेडा पोलीस स्टेशनला घेऊन गेले का?
आणि तिथे रिपोर्ट देताना त्यांना जे मी सांगत होतो ते न लिहिताना त्यांनी आपल्या हिशोबाने लिहिलेलं आहे ते.
म्हणजे ज्या पद्धतीनं तुम्ही जे तोंडी बयान दिलेलं होतं तर त्या पद्धतीनं त्यांनी तिथे लिहिलं नाही आहे, त्यांनी त्यांच्या मनानेच लिहिलं.
नाही,
कुठं असं वाटत नाही का बा हे तुमचं मॅटर म्हणजे दाबण्याचा प्रयत्न, NC matter बनवलेलं आहे?
त्यांनी राजकीय दबावामुळे त्यांनी मी जे सांगितलं ते शब्द न लिहिता आणि दुसरे शब्द लिहून त्यांनी NCR बनवला माझा आणि FIR नाही तयार केलं त्यांनी त्यावेळेस. आणि मला म्हणलं तुम्ही जा घरी, आम्ही येऊ, चौकशी करू, असं ते बोलले. आम्ही त्यांना बोलवू असे बोलले ते.
पण आता NCRमध्ये तर त्यांनी तर तुम्हाला संबंधित आरोपींच्या विरुद्ध कोर्टामध्ये जाऊन न्याय मागण्याची तुम्हाला मुभा दिलेली आहे असं म्हणतात.
आधी मी इथं एकटा असल्यामुळे का माझ्याकडे लहान लहान मुली आहे, दोन मुली आहे, नातीन आहे, परिवार आहे. माझ्या कोणताही मुलगा नसल्यामुळे, म्हातारा 70 वर्ष असल्यामुळे मी कुठं धावपळ करू शकतो? न्याय मागण्यासाठीच मी कोर्टात गेलो. आखर यांनी जर न्याय नाही दिला तर मी SP नागपूरकडे जाणार आणि त्यांच्याकडून होऊ शकते महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे मुख्यमंत्र्याला मी पत्र लिहिणार. हे करू शकतो मी.
जर तुम्हाला न्याय नाही भेटला तर सरते शेवटी तुम्ही आता शेवटचा प्रयत्न काय करणार?
शेवट आधी तर आत्महत्या करण्यासाठी नाही करणार, पण मी खापरखेडा पोलीस स्टेशनसाठी जाऊन आणि उपोषणावर परिवार घेऊन बसणार तिथे, हे करेन मी जर न्याय नाही मिळाला.
तर हे आहेत मनगटे काकाजी. मनगटे काकाजींसोबत जो प्रकार घडलेला आहे तो कुठल्याही सामान्य नागरिकांसोबत कुठल्याही गावामध्ये कुठल्याही शहरामध्ये असा घडू नये. कारण आपण ज्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये राहतो त्या ठिकाणी जादूटोणा त्याचबरोबर जातीचं उत्पीडन हे होणं शक्य नाही आहे. आणि जर कोणी असा प्रयत्न करत असाल म्हणजे पुरोगामी महाराष्ट्राला जातीवाचक शिवीगाळ करणं किंवा जातीवाचक अत्याचाराचे प्रकार जे घडत आहेत ते एक महाराष्ट्राला कलंक आहे. आणि कुठेतरी कुठलंही सरकार असो, कुठलंही म्हणजे कुठल्याही एखाद्या राजकीय पक्षाची गावामध्ये सत्ता असेल, मात्र कुठे असा प्रकार जर घडत असेल तर तो त्या पक्षासाठी लाजीरवाणा आहे आणि त्याचबरोबर त्या समाजाला सुद्धा लाजीरवाणा आहे. कुठेतरी जे दलित समाजामध्ये चांभार जातीमध्ये जे लोक राहतात किंवा SC समाजामधले बौद्ध असो की अजून कोणी असो, या लोकांवर जर अशा पद्धतीनं दलित अत्याचाराच्या घटना घडत असतील आणि त्यांना जर गाव सोडून घर सोडून जर जायला भाग पडत असेल तर हे पुरोगामी महाराष्ट्राला आणि खास करून नागपूर जिल्ह्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर जिल्ह्याला ही सुद्धा एक काळीमा फासणारी घटना ठरू शकते. खास करून त्यांच्याच नागपूर जिल्ह्यामध्ये ही घटना घडत आहे दहेगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये. आणि जर समजा अशा घटना दहेगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जर वारंवार घडत असतील तर या गावाकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आवर्जून लक्ष घालण्याची गरज आहे की का दलित उत्पीडनाच्या घटना किंवा दलित अत्याचाराच्या घटना या ठिकाणी दहेगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये घडत आहेत आणि अशा प्रकारच्या घटना वारंवार घडू नये. आपला गाव हे विकसित गाव असलं पाहिजे आणि सर्व जाती सर्व धर्माचा समभाव आणि आदर करणारं गाव म्हणून ओळखलं जावं. हीच ओळख दहेगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या नागरिकांनी सुद्धा घेतली पाहिजे. तोपर्यंत आपण बघत राहा VANSH NEWS चॅनल. मी सुनील साळवे, मुख्य संपादक VANSH NEWS, थेट दहेगाव ग्रामपंचायत परिसरात.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.